जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जागा वाटपावरून महाविकास आघाडीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला डावललं. शिरोळ तालुक्यातील आगामी झेडपी व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी अंतर्गत झालेल्या जागा वाटपामुळे राजकीय वातावरण तापलंय. महाविकास आघाडीने या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला वगळत इतर घटक पक्षांना जागा दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का दिला. मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला जिल्हा परिषदेसाठी आलास, दत्तवाड, यड्राव या मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली, तर पंचायत समितीसाठी दानोळी, अर्जुनवाड, नांदणी, शिरडोन, अब्दुललाट या ठिकाणी काँग्रेसला उमेदवारी देण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जिल्हा परिषदेसाठी अब्दुललाट, नांदणी व दानोळी मतदारसंघ देण्यात आलेत. पंचायत समितीसाठी अकिवाट, दत्तवाड, गणेशवाडी, कोथळी, उदगाव व चिपरी या ठिकाणी जागा देण्यात आल्यात. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेसाठी जिल्हा परिषदेत उदगाव मतदारसंघ तर पंचायत समितीसाठी यड्राव, टाकळी या जागा निश्चित करण्यात आल्यात. या सर्व जागा वाटपामध्ये गेल्या अनेक निवडणुकात महाविकास आघाडीबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला एकाही मतदारसंघात संधी न देण्यात आली नाही. स्थानिक पातळीवर याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. येत्या काळात या नाराजीचा निवडणूक रणनीतीवर काय परिणाम होतो याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.